नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज टिफिन सिरीजचा आपण एपिसोड नंबर 5 बघत आहोत. त्याच्यामध्ये आपण बनवलेले आहे मस्त अशा रव्याच्या इडल्या. त्याही रवा फक्त भिजत टाकून नाही तर मस्त आंबवून वगैरे छान त्याचं आपला आंबवला गेला पाहिजे. छान मस्त असं बॅटर तयार करून मस्त आपण रवा इडली बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी हा जाडवाला जो रवा असतो ना, जो लापशी रवा असतो ना, त्याच्यापासूनच म्हणा त्यातलाच हा दुसरा एक प्रकार, म्हणजे त्यातला एक थोडासा बारीक अजून असतो लापशी रव्याचा, तो रवा घेतलेला आहे 2 वाटी. तो मस्त असं पाण्यात भिजत टाकून ठेवलेला आहे. त्याच्या अंगाबरोबर जेवढा आपण रवा घेतला आहे ना तेवढ्याच्याबरोबर पाणी टाकायचं आणि फक्त भिजत ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मस्त अशी उडदाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी अशी, ती टाकलेली आहे भिजत. त्याच्यातही पाणी टाकून आपण मस्त असं भिजत ठेवायचे आहे. 7 ते 8 तास तरी चांगलं भिजलं पाहिजे. रव्यामध्येही थोडंसं पाणी नंतर अजून टाकलं कमी वाटलं म्हणून, कारण का खूपच शोषून घेतलं. आणि इथे बघा 7 ते 8 तासानंतर मस्त अशी डाळ भिजली गेलेली आहे. छान आता ती धुवून घ्यायची आणि आपण त्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायची आहे. रवा आता हा बारीक आहे, म्हणजे एकदमही बारीक नाही आहे आणि लापशी रवाही नाही आहे. लापशी रव्याचाच एक दुसरा प्रकार, त्यातलाच एक बारीक असतो तो आहे रवा. त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये त्याला धुवायचा वगैरे नसतो, तो डायरेक्ट वापरला जातो. फक्त लापशी रवा वगैरे असेल ना तो आपण धुवून वापरू शकतो. त्याच्यामुळे तो फक्त भिजत टाकला होता आणि छान भिजलाही गेलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मस्त असं वाटून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मल बॅटर असतो ना आपला, रव्याचं म्हणा किंवा तांदळाचं म्हणा कोणत्याही, त्याचा आपण जो बॅटर असतो ना त्याच्याप्रमाणे आपण हे मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बघा लापशी रवाही चांगला मस्त भिजला गेलेला आहे, मस्त फुललाही गेलेला आहे. तो आता आपण तोही डाळीबरोबरच मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आता हा रवा भिजला आहे ना त्याच्यामध्येही थोडंसं पाणी आहे, त्याच्यामुळे मी आधी जास्त पाणी टाकणार नाही, नंतर लागेल तसं आपलं बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ते चेक करायचं आणि त्याच्यानुसारच पाणी टाकायचं. आणि बघा मस्त असं आपलं बॅटर किती भारी वाटतं ना, जसं आपण तांदळाचं वगैरे बनवतो ना तसंच बॅटर झालेलं आहे. आता मी हे सगळं बॅटर छान आपण मिक्सरला लावून घेतलेलंच आहे आणि आपलं ते काढून घेऊया एका भांड्यामध्ये. आता मी या भांड्यात घेतलं होतं, आपण कुकरचा जो डब्बा असतो त्याच्यात घेतला, पण तो नाही, तो खूपच भरला, त्याला फुलायला भेटलीच नाही जागा, म्हणून मी थोडंसं म्हटलं फुलेल ना तो आपल्याला ओव्हरनाईटसाठी ठेवायचा आहे, त्याच्यामुळे भांडं मी मोठं घेतलं. पण इथेही माझी चुकी झाली, हाही भांडा छोटाच पडला. आता ह्या बघा ह्याचं निम्मा भांड म्हणजे आपला जो 1/4 ही फक्त भरलेला होता भांडं, बाकी 3/4 तर रिकामीच आहे. पण तरीही बॅटर एवढं मस्त फसफशीत येतं ना की त्याच्याने छान असं एकदम त्याच्यातूनही बाहेर पडतं, एवढं बॅटर मस्त आलं. आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा चिमूटभर सोडा टाकलेला आहे. खाण्याचा जो सोडा असतो तो टाकायचा आहे.
छान मिक्स करायचं आहे एकाच डायरेक्शनमध्ये. एखाद मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे कसं मस्त इडल्या ना फ्लफी होतात आपल्या. आणि आता झाकून ठेवायचं आहे ओव्हरनाईटसाठी. आता ओव्हरनाईटमध्ये सकाळी बघितलं ना मी तर सगळं बघा एवढा फेसाळलेला असा बॅटर आला ना, छान असा एवढा, आणि पूर्ण बाहेर पडला तो. त्याच्यामुळे हा आता भागातल्याच आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये मी थोडंसं काढून घेतलं आहे. आणि पुन्हा काढून घेतल्यानंतर जेव्हा टिफिनसाठी बनवायला गेली ना तेव्हापर्यंत पुन्हा त्याला अजून फेस येत होता, म्हणजे तो पुन्हा अजून बॅटर फर्मंट होत होता. त्याच्यासाठी आता ह्या बॅटरपासून पहिले आपण सगळं पूर्ण ओती गेलं ना, इतकं भारी वाटलं ना. असं इडलीचं वगैरे बॅटर कोणतं आलं ना खूप छान इडल्या होतात. मग आता हे सब बॅटर मी मिक्स केलं आहे. त्याच्यानंतर आपल्या इडली स्टँडला आपण तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्याशिवाय टाकायचंच नाही, नाहीतर ते सगळे चिपकणार. त्याच्यानंतर एका कपाच्या किंवा आपण एका वाटी बिटी कशाही साहाय्याने ह्याच्यामध्ये बॅटर आता टाकून घेणार आहोत सगळ्या प्रत्येक स्टँडमध्ये. आणि आता आपण स्टँड ठेवूया. आपण मस्त पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं गरम होत आलेलं. त्याच्यानंतर आपण आता हे इडलीचं जे स्टँड आहे ते ठेवायचं आहे आणि 12 ते 15 मिनिटासाठी आपण इडल्या मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहेत. जेवढा आपल्या नॉर्मल इडलीला लागतो ना वेळ तेवढाच द्यायचा आहे. आता ह्या इडल्या जास्त आता रव्याच्या आहेत ना, त्याच्यामुळे ह्या लापशी रव्याच्या आहेत, जास्त वरतीपर्यंत फुलल्या नाहीत, पण स्पॉन्जी वगैरे खूप छान टेस्टला झाल्या होत्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता 15 मिनिटानंतर मस्त आपलं काढून घेतलेलं आहे. इडल्या छान मस्त अशा शिजल्या गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर मस्त थंडवायला ठेवलेलं आणि आता हे आपण काढून घेऊया. इडल्या तुम्हाला दाखवते ही मस्त सॉफ्ट अशा इडल्या झालेल्या, खायलाही खूप छान झाल्या होत्या. फक्त एवढ्याच की त्या पूर्ण वरपर्यंत अशा जशा आपल्या टम्म फुगतात ना इडल्या तेवढ्या फुगल्या नव्हत्या, बाकी इडल्या तर खूप भारी झाल्या होत्या. आता हा रवा म्हटला तर मस्त असा रेशनचा रवा आहे, रेशनवर भेटलेला रवा, त्याच्यामुळे मी म्हटलं काय करायचं याचं, त्याच्यामुळे बघा इडल्या तुम्हाला तोडूनही दाखवते किती मस्त ना फुलल्या आहेत. फक्त वरपर्यंत फुगल्या नाही पण आतमध्ये सॉफ्ट स्पॉन्जी मस्त असं जाळीदार झाल्या होत्या. आणि आता आपण मस्त असं टिफिन भरूया. सगळ्या इडल्या करून घेतलेल्या आहेत, चटणीही बनवलेली आहे. टिफिनमध्ये पहिले इडल्या लावते आपल्या मुलांच्या आवडीनुसार. माझ्या मुलाला तो इडल्या खूप आवडतात, त्याच्यामुळे त्याच्या आवडीनुसार आणि मित्र वगैरे पण शेअर करून खातात, त्याच्यामुळे 5-6 इडल्या दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपली खोबऱ्याची नॉर्मल चटणी दिलेली आहे आणि थोडंसं मंचिंगसाठी काहीतरी पाहिजे ना, जर लागलीच भूक अजून किंवा थोडंसं जेवल्यानंतर म्हणा गोड खायचं असेल तर हा चोको लावा कुकीज आहे, ते देते तोडून एका दुसऱ्या टिफिनमध्ये.
मस्त असं मुलं शेअर करत आणि थोडंसं खाऊन झाल्यानंतर काहीतरी गोड व्हायला पाहिजे म्हणून मस्त असं चोकोलावा कुकीज दिलेल्या आहेत. रोज आपण त्याच त्याच गोष्टी तर देऊ शकत नाही आणि नेहमीही बिस्किटं देऊ शकत नाही ना, त्याच्यावेळी कधीतरी ड्रायफ्रूट्स, कधीतरी असं कुकीज, असं काही काही वेगवेगळं दिलं ना तर मुलंही आवडीने खातात. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. मस्त अशा आपल्या रेशनच्या जे लापशी रवा असतो बारीकवाला त्याच्यापासून बनवलेल्या इडल्यांचा आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तुम्हाला. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर आवडल्यास like, share, subscribe. Thank you.